जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून संविधान व भारत माता यांचं पूजन करीत अभिवादन करण्यात आलं. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या आदेशानं तसेच जिल्हा संपर्क प्रमुख अनिल कोकीळ, जिल्हा प्रमुख संभाजी शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली या अभिवादन कार्यक्रमाचं आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी संविधान बचाव देश बचाव च्या घोषणा देण्यात आल्या. यावेळी तालुका प्रमुख बंडू घोडके, ज्येष्ठ शिवसैनिक काकासाहेब बुराडे, उपतालुका प्रमुख उत्तम कराळे, नागेश रितुंड, संजय घोडके, माजी शहर प्रमुख, माजी उपशहर प्रमुख बाळासाहेब देवकर, नागनाथ देडके, नामदेव चव्हाण, शेखर ननवरे, धनाजी भोसले, जीवन चव्हाण, महिला आघाडीच्या अनिताताई आसबे, मंजुळाताई दोडमिसे, दादा टकले, समाधान गिड्डे आदी शिवसैनिक व पदाधिकारी उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संविधान बचाव, देश बचाव, संविधान बचाव, देश बचाव, संविधान बचाव, देश बचाव.